मी 20 वर्ष नगरसेवक म्हणून काम करतो या मतदारसंघामध्ये आणि मागच्याच इंटरव्ह्यूमध्ये मी सांगितलं की 15 वर्षापासून मी ह्या पर्वती विधानसभेची मागणी करतो आणि प्रत्येक वेळी मागणी केल्यानंतर वरिष्ठांनी सांगितलं की आता आपल्याला उमेदवारी दिली नाही आहे, तुम्ही काम करा. तर मी प्रामाणिकपणे 15 वर्षापासून काम करतो. ह्यावेळी पुणे महापालिकेचा सभागृह नेता म्हणून मी शहरात काम केलं, व्यवस्थित परफॉर्मन्स शहरभर दिला. तसंच लोकसभेची जबाबदारी असताना मुरली अण्णा मोहोळांच्या प्रचारार्थ शहरामध्ये पूर्ण सक्षमपणे जबाबदारी पार पाडली आणि त्यावेळी पर्वती मतदारसंघामध्ये सर्वात जास्त लीड ही माझ्या प्रभागातून दिलं. मला असं वाटतं की प्रभागात परफॉर्मन्स, मतदारसंघात असेल, शहरात काम करताना मला वाटतं मी पार्टीचं काम प्रामाणिकपणे तळागाळात जाऊन केलं आणि वरिष्ठांनी जो जो आदेश दिला तो मी पाळला आहे. ह्या लोकसभेपासूनच मी ह्या मतदारसंघात लढवण्यासाठीचा मला वाटतं संकल्प होता आणि त्या मतदारसंघात तसं मी काम केलं. माझ्या वरिष्ठांच्या मी कानावर घातलं की मला हा मतदारसंघ लढायचा आहे आणि नक्कीच मला खात्री आहे की वरिष्ठ मला ह्यावेळी संधी देतील आणि ज्यावेळी मला संधी मिळेल तर ह्यावेळी माझं टॅगलाईनच आहे, मी लढणार आणि जिंकणार. त्यामुळे आता 15 वर्षानंतर येणाऱ्या विधानसभेसाठी माझी तयारी आहे आणि तळागाळात जाऊन कार्यकर्त्यांशी संपर्क ठेवून विविध विकास कामं लोकांपर्यंत पोहोचून आणि माझा वाटतं हा संकल्प आहे. नक्कीच वरिष्ठ मला ह्यावेळी त्यांच्याकडनं पाठिंबा मिळेल आणि मी लढणार आणि जिंकणार.
आमची व्हिडिओ बातमी आवडल्यास लाईक, शेअर आणि समांतर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.